सन्माननीय डॉक्टर विजयालक्ष्मी वानखेडे यांना त्यांची मांडणी या विषयावरती करण्यासाठी निमंत्रित करतो. अभिजात.
आजच्या या परिसंवादाचे अध्यक्ष सन्मित्र दिलीप चव्हाण सर, सर्व अभ्यासक बंधू, उपस्थित विचारपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय आणि बंधू भगिनींनो, मायन्यात जिंदगीच्या ताजा कलाम लिहू दे, मायन्यात जिंदगीच्या ताजा कलाम लिहू दे, ह्या तुफान वादळाला माझा सलाम लिहू दे, वादळाला माझा सलाम लिहू दे. मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी क्रांतीचा नारा लिहिणारे लोकशाहीर वामनदादा कर्डक यांच्या स्मृतींना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते. बंधू भगिनींनो, बाबासाहेब आंबेडकर एकाच वेळी अनेक पातळ्यांवर लढत होते आणि त्या काळी आजच्यासारखी प्रसारमाध्यमे नव्हती, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी तर अजिबात नव्हती. तेव्हा बाबासाहेबांचे विचार जनसामान्यामध्ये पोहोचवण्याचे कार्य जलसे आणि कलापथकांनी केलेले आहे आणि ह्या कलापथकांद्वारे लोकप्रबोधन करणाऱ्या आरंभीच्या पिढीतील महत्त्वपूर्ण शिलेदार म्हणून वामनदादा कर्डक यांचे नाव आपल्याला अग्रक्रमाने घ्यावे लागते. त्यांनी जनमानसामध्ये आंबेडकरवाद रुजवला. आंबेडकरी चळवळीचा सांस्कृतिक इतिहास लिहायचा झाल्यास वामनदादा कर्डकांना टाळून लिहिताच येत नाही. पण स्पष्ट शब्दात आंबेडकरवाद मांडणाऱ्या वामनदादांची नोंद तथाकथित समीक्षक विचारवंतांनी जरी घेतलेली नसली तरी काळाच्या पटलावर वामनदादा कर्डक यांचे नाव सुवर्णाक्षरामध्ये लिहिले गेलेले आहे. वामनदादा कर्डकांनी एखाद्या सूर्यफुलाप्रमाणे बाबासाहेबांचे विचार आत्मसात केले आणि त्याच ताकदीने एकीकडे आत्मसात करणे आणि त्याच ताकदीने ते समाजाला देणे. बाबासाहेब जे विचार आपल्या भाषणांमधून, लेखांमधून, कृतीतून किंवा वृत्तपत्रातून जे जे विचार बाबासाहेब मांडत होते ते तळागाळातील निरक्षर लोकांना समजेल अशा सरळ, सोप्या, नादमय आणि प्रासादिक भाषेमध्ये वामनदादांना हे विचार पोहोचवावे लागले आहेत. हा प्रकांड पंडित, त्याचे एवढे गहन विचार आणि ते अगदीच निरक्षर जनतेमध्ये पोहोचवणे, तेही काव्यमय भाषेमध्ये पोहोचवणे हे सोपे नव्हते, पण वामनदादांनी ती किमया केलेली आहे.
3 मे 1943मध्ये त्यांनी पहिली गीतरचना केली आणि 1945 रोजीच बाबासाहेबांवर पहिली कविता लिहिली आणि ती लिहून मानवी मूल्यांचे कलेसाठी उपयोजन किती अचूकपणे करता येऊ शकते हे वामनदादांनी दाखवून दिले आहे. आणि जी जी संविधानाने आपल्याला आज मूल्ये दिलेली आहे, संविधानिक मूल्ये म्हणून आपण ज्यांचा उल्लेख करतो, त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य वामनदादांनी फार पूर्वीच केलेले आहे आणि आयुष्यभर केलेले आहे. ते म्हणतात, भीमवाणी पडली माझ्या कानी, तीच वाणी ठरली माझी गाणी. बाबासाहेबांचे एकूण चरित्र व त्याला समांतर चालणारी वामनदादांची रचना एखाद्या चलचित्रपटाप्रमाणे आपल्या डोळ्यांसमोरून सरकत जाते. मग तो महाडचा सत्याग्रह असेल, काळाराम मंदिर सत्याग्रह असेल किंवा मग त्यांचा बुद्ध धम्म स्वीकार असेल, बाबासाहेबांच्या कार्यप्रणालीवर आणि वेगवेगळ्या प्रसंगीच्या विधानांवर, संदेशावर वामनदादांची गीतरचना केलेली आहे. प्रज्ञासूर्याच्या प्रखर तत्वज्ञानाला आपल्या अलौकिक प्रतिभेच्या जोरावर जनसामान्यापर्यंत पोहोचविण्याचे कार्य करताना आपल्या या निरक्षर समाजामध्ये कोणकोणत्या घटकांवर नेमका फोकस आपल्याला करायचा आहे हे वामनदादांनी अचूक ओळखले होते आणि त्याप्रमाणे त्यांनी आपला फोकस स्त्रियांवर केलेला आहे. आपल्या सर्वांना विदितच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्त्यांना एक आदेश दिलेला होता की माझ्या सभेला येताना घरातील स्त्रियांना सुद्धा अवश्य घेऊन यावे, कारण कोणत्याही समाजाच्या प्रगतीचे मोजमाप जर करायचे असले तर त्या समाजातील स्त्रियांच्या प्रगतीवरून हे मोजमाप केले जाते. आणि म्हणूनच त्यांच्या काव्यातून मूल्याधिष्ठित मानवतावादी, विज्ञानवादी विचार वामनदादांच्या काव्यातून उजागर होतात. पण माझा आजचा विषय वामनदादा कर्डक ह्यांच्या काव्यातील स्त्री प्रतिमा असा आहे, त्यामुळे मी फक्त ह्याच अँगलनी माझा विषय मांडते आहे. वामनदादांनी जनजागृती, समाज प्रबोधन, लोकशिक्षण आणि मग त्यातून रंजन हे आपले स्वतःचे जीवनमूल्य ठरविले होते आणि त्यांनी जवळपास 50-60 वर्ष त्यांची प्रतिभा चळवळीसाठी मार्गी लावली आहे. शेवटी शेवटी जेव्हा चळवळीची वाताहत झाली तेव्हा ती वेदनासुद्धा वामनदादांच्या काव्यामधून प्रखरपणे उमटलेली आहे. ती उमटवताना त्या कवी मनाच्या माणसाला किती वेदना झाल्या असतील हे आपण ओळखू शकतो. चळवळीला बेईमान झालेल्यांवर त्यांनी चांगलेच आसोड ओढलेले आहे. लौकिक अर्थाने शिक्षण न घेतलेल्या वामनदादा कर्डकांची भेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध, कबीर, फुले, शाहू महाराज ह्यांच्याशी घालून दिली. इतकेच नाही तर ह्या जगातील जी अर्धी लोकसंख्या आहे त्या स्त्रियांशी सुद्धा घालून दिली. त्यामुळे मग वामनदादांनी आपल्या समजुतीनुसार एक आदर्श स्त्री म्हणजे ती बुद्धाची पाईक असली पाहिजे, ती धम्माची उपासक असली पाहिजे, ती पंचशील ग्रहण करणारी असली पाहिजे आणि ती बाबासाहेबांची निस्सीम उपासक असली पाहिजे. अशा तऱ्हेने वामनदादांनी ही स्त्री रंगवली आहे. जगातली देखणी न बाई मी भीमाची भीमाची लेखणी, असे जेव्हा वामनदादा म्हणतात तेव्हा लक्षात घ्या की वामनदादा कर्डकांनी ह्या लेखणीला सुद्धा स्त्रीरूप दिलेलं आहे. म्हणजेच वामनदादांच्या कल्पनेतील स्त्री प्रतिमा कसे असेल ह्या एवढ्या एका त्यांच्या गीतावरून आपल्या लक्षात येते की ज्यांची आंबेडकरांवर प्रखर निष्ठा आहे, ज्यांच्या आंबेडकरांच्या लेखणीतून जे जे उतरलेलं आहे ते आत्मसात करणारी ही स्त्री वामनदादाच्या काव्यामध्ये दिसून येते. तसे पाहू जाता 1960 ते 1990 हा स्त्री प्रश्नांचा चर्चा करणारा काळ होता. स्त्रियांची विविध आंदोलने ह्या काळात झाली. स्त्रीवादी साहित्याची चिकित्सा किंवा स्त्रीवादी साहित्याचा उदयच ह्या काळात झाला. पण ही संकल्पना रुजण्यापूर्वी 10-15 वर्षे आधी वामनदादा लिहायला लागलेले होते. म्हणजे स्त्रीवादाचा कुठलाही आपल्या समाजामध्ये उच्चार नसताना 10-15 वर्ष आधीच वामनदादांनी स्त्रीविषयी लिहिलेला आहे. म्हणजे जो पाश्चात्य स्त्रीवाद आहे ह्याचा स्पर्श त्याला नव्हता, तर जो आंबेडकरवाद आहे त्याचा स्पर्श वामनदादा कर्डकांच्या स्त्रीवादाला होता असे आपण म्हणू शकतो. ही स्त्री मध्यम मार्गाचा स्वीकार करणारी आहे. धम्माचे अनुसरण कसे करावे ही अपेक्षा आणि आशा वामनदादांनी व्यक्त केलेली आहे. वामनदादा म्हणतात, भीमराव माझ्या जीवाचा विसावा, त्याचे नाव घेता माझा शिनभाग जातो, जसा काही भीम माझ्या मदतीला येतो. भीमराव माझ्या जीवाचा विसावा, त्याचे नाव घेता शिनभाग जातो, जसा काही भीम माझ्या मदतीला येतो. ह्या ठिकाणी जनाईच्या मदतीला धावून जाणारा विठ्ठल आपल्याला आठवतो. लोकगीतांमध्ये जात्यावर दळण दळताना ओव्या गाणारी जी स्त्री प्रतिमा आहे ती सुद्धा आपल्या डोळ्यासमोर येते. इथे थोडा फरक असा आहे की वामनदादांच्या काव्यातील स्त्री मात्र अंधभक्तिभावाने गात नाही. ती म्हणते, म्हणते घरघरणार जात, जडलंय भीमरायाशी नात, दळती दळण सखीचे हात, ओवी नवी भीमाची गात, करती गोड गळ्याला साथ. जात्यावर दळण दळणारी स्त्री रंगवलेली आहे स्टार्टिंगच्या कवितेमधून त्यांनी. पण ती म्हणते, घरघरलं जात माझं सरल दळण, घरीच दळत दळण माझ्या आईचं वळण, सासरच्या संसाराला दुबळा का म्हणू मी, मोठ्याचीच लेक असता दुबळी का म्हणू मी. आणि पाटानं आणावं सासरचं शिवार सारं हिरवं हिरवं बनावं.
मी जर मोठ्या घरची लेक असेल आणि सासरी जरी गरिबी असेल तरी मी स्वतःला दुबळी मात्र अजिबात समजणार नाही, असं स्वतःचं सामर्थ्य ओळखणारी ही स्त्री वामनदादांनी रंगवलेली आहे. शेतकरी, ग्रामीण कष्टकरी स्त्री वामनदादांच्या अनेक गीतांमधून आपल्याला दिसते. ह्या ग्रामीण स्त्रीचे जगणे तेच आहे, नित्याचेच काम आहे, दळण दळावेच लागत आहे, पण दळताना म्हणत असलेल्या ओव्यांमधील आशय मात्र बदललेला आहे. कारण आता भीमरायाशी नातं जडलेलं आहे आणि त्यामुळे तिचा दृष्टिकोन बदललेला आहे. आता ती बुद्धाच्या विज्ञानवादी दृष्टिकोनातून जग बदलणारी स्त्री आहे आणि जुन्या रूढी परंपराच्या चक्रातून मुक्त झालेली स्त्री आहे. ती म्हणते, संसाराची तुटली बेडी तुटली माझी हातकडी, संसाराची तुटली बेडी तुटली माझी हातकडी, मी बुद्धाची पायघडी, मी बुद्धाची पायघडी. पुढचं कडवं आणखी जबरदस्त आहे. मालक नाही पालक नाही बालक नाही आता, मालक नाही पालक नाही बालक नाही आता, करता धरता बुद्धापुरता चालक नाही आता, घरी न दारी ना संसारी आले नवी मी आज घडी, यशोधरेच्या पायधुळीचे अंजन माझ्या नयनी, मिगार माता आणि सुजाता झाल्या माझ्या बहिणी, शोधित होते मी संसारी आनंदाची हीच घडी, मी बुद्धाची पायघडी, मी बुद्धाची पायघडी. बुद्धाची पायघडी संपूर्ण विश्व ज्याला ज्ञानाचे प्रतीक मानते त्या ज्ञानाची पायघडी होण्यात ही स्त्री धन्यता मानते आहे. आणि त्यांनी त्यासाठी तिने अवघा संसारच त्यागलेला आहे, सोडलेला आहे. आणि तिचा आता मालक कोणी नाही आहे, पालक कोणी नाही आहे आणि बालकाच्या मोहमायेतून सुद्धा ती मुक्त झालेली स्त्री आहे आणि सर्व बंधनं झुगारून ती आता नव्याने वाटचाल करते आहे. त्याच्या कवितेतील स्त्रीची एक उन्मनी अवस्था आहे, ज्या उन्मनी अवस्थेत कोणीही तिचा मालक पालक नाही आहे. इथे सुद्धा मला पुन्हा जनाबाईची आठवण येते. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ खांद्यावरी विना, आता मज मना कोण करी. पंढरीच्या पेठे मांडियले पाल, मनगटी तेल घाला तुम्ही, जनी म्हणे देवा झाले मी येसवा, निघाले केसवा घर तुझे. भावना एकच आहे, बंधनातून मुक्त होण्याची थोडासा फरक आहे की या गवळणीतून, जनाबाईच्या गवळणीतून जो भाव व्यक्त झाला आहे तो पराकोटीचा आत्मनिष्ठ भक्तिभाव आहे, पण बुद्धाच्या पायघडीतून जो भाव व्यक्त झालेला आहे हा विज्ञाननिष्ठ असा भाव आहे. वामनदादांनी या स्त्रीच्या हाती टाळ किंवा विना दिलेले नाहीये, तिला दृष्टिकोन दिलेला आहे आणि तिने आपल्या डोळ्यामध्ये यशोधरेच्या पायधुळीचे काजळ घातलेले आहे. समस्त भारतीय स्त्रियांच्या काळजातली कळ आहे माता यशोधरा, चिरकालीन वेदना आहे ती, आणि तिच्या पायधुळीचे अंजन तिच्या पायधुळीचे अंजन वामनदादांनी या स्त्रीच्या डोळ्यात का घातले असावे? स्पष्ट आहे. बुद्ध चरित्रामध्ये एका ठिकाणी माता यशोधरा आभाळा एवढ्या मोठ्या होतात. जेव्हा बुद्ध परत येतात तेव्हा माता यशोधरा म्हणतात राहुलाला की जा आणि तुझ्या पित्याला तुझा वारसा माग. आणि माता यशोधरा जेव्हा राहुलाला दान देतात धम्मासाठी तेव्हा माता यशोधरा ह्या आभाळा एवढ्या मोठ्या होतात. तो पुत्रच धम्माला दान देणारी स्त्री. इथे विजयालक्ष्मी वानखेडे म्हणतात, सुखाचे पहारे तुझ्या भोवताली, तुझी भेट झाली आणि नको गौतमा तू आता धम्म सांगू, नको गौतमा तू आता धम्म सांगू, दिले राहुलाला तुझ्या मी हवाली, दिले राहुलाला तुझ्या मी हवाली. धम्म प्रसारासाठी पुत्रदान करणारी स्त्री वामनदादांना अभिप्रेत आहे आणि ती त्यांनी ताकदीने रंगवलेली आहे. ती भीमाची लेक आहे, ती तथागताची नात आहे. नातेसंबंध फार सुंदर रीतीने वामनदादांनी रंगवलेले आहे. वामनदादा म्हणतात, आम्ही नाती ग नाती तथागताच्या नाती, तथागताच्या नाती आम्ही अंधारातील वाती. केवळ नातीच नाही, आम्ही दूर करणाऱ्या, अंधार दूर करणाऱ्या वाती आहोत. जसं बुद्ध, याच्यातूनही बुद्ध संदेश व्यक्त होतोच ना. उजळून निघणाऱ्या ह्या वाती आहेत त्या फक्त स्वतःबद्दल बोलत नाही, तर आपल्या समाज बांधवांबद्दल बोलताना सुद्धा त्या म्हणतात, जे प्रकाशणारे तारे ते बंधू आमचे सारे, मिळून सारे चिरत जाऊ अज्ञानाची छाती, भयान रात्र आम्हीच होऊ तलवारीची पाती. म्हणजे वामनदादांनी व्यक्त केलेली स्त्री ही पंचशिलेचं कुंकू लावलेली आहे, तिच्या गळ्यात त्रिसरणाची माळ आहे, भीमरायानं तिला हे लेणं बहाल केलेलं आहे आणि बुद्धाला ती पितामह म्हणते, कारण तिने बुद्ध विचार स्वीकारला आहे. संविधानातील समानता, बंधुता, न्याय हे मूल्य स्वीकारणारी ही स्त्री आहे. पण इतकेच नाही तर ती अन्यायाविरुद्ध लढणारी सुद्धा स्त्री आहे आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र अनुसरणारी स्त्री वामनदादांनी उभी केलेली आहे. नातेसंबंधासंबंधी आणखी एक प्रसिद्ध गीत वामनदादांनी लिहिलेलं आहे. कोणाची लेक झाले, कोणाची नात झाले, कोणाच्या ज्योतीची वात झाले, भीमाची लेक झाले, बुद्धाची नात झाले, धम्माच्या ज्योतीची वात झाले, वीरांची जात झाले, जनतेची साथ झाले, भीमाच्या तलवारीची पात झाले, तलवारीची पात.
ही वर्णाश्रमाविरुद्ध लढणारी तलवार आहे, प्रस्थापित रूढी अंधश्रद्धेविरुद्ध लढणारी तलवार आहे आणि एकूणच सुधारणेच्या मार्गामध्ये ज्या ज्या अनिष्ट गोष्टी येतील त्यांची ही विषवल्ली छाटून टाकणारी तलवार आहे. म्हणजे वामनदादांनी या स्त्रियांना जर भीमाच्या तलवारीची उपमा दिली असेल तर त्यांची काय स्त्री प्रतिमा होती हे आपण दाद द्यावी लागेल. प्रतिभेला सलाम करावा लागतो वामनदादांच्या प्रतिभेला. इथे पूर्णपणे अंधश्रद्धेतून बाहेर निघाली स्त्री आहे. ना देव दैव ना स्वर्ग ना दिशाभुलीचा मार्ग, माणसाचा मार्गदाता हा निराळा ग. आजही सुशिक्षित स्त्रिया त्या वडाला चकरा मारतात किंवा अनेक प्रकारचे दैव देव त्यांच्या जात नाही त्यांच्या डोक्यातून अजूनही. त्या काळात वामनदादांनी ही स्त्री रेखाटलेली आहे. आणि जे स्त्री धर्म म्हणून ते 4-5 दिवस आजही वेगळं बसवल्या जाते, मासिक धर्माचा जो विटाळ आजही असतो तो म्हणजे काहीच नाही, हे सुद्धा या स्त्रीला जाणीव झालेली आहे. ती काय म्हणते, आणिले भीमाने मला ह्या विहारी, आणिले भीमाने मला ह्या विहारी, इथे दर्शनाची मोकळीक सारी, जाचणी दिसेना वर्णाश्रमाची, करीते पूजा मी आदि गौतमाची. कोणत्याही प्रकारचा लागबाट या स्त्रीला बुद्ध विहारामध्ये वाटत नाहीये. थारा नसणारी आणि बौद्ध धम्म जो बाबासाहेबांनी दिला आहे याबद्दल ऋण व्यक्त करणारी स्त्री वामनदादांनी रंगविलेली आहे. बुद्ध विहारापाशी लाखातील एक निवासी, भीमचरणाची दासी मी भीमचरणाची दासी. आणि ही भीमाची किमया आहे. तर अशा रीतीने पूर्वाश्रमीच्या सर्व चालीरीती प्रथा परंपरा ठोकरणारी ही स्त्री आहे. एवढेच नव्हे तर जे सण उत्सव असतात आम्हा स्त्रियांचे, त्या सण उत्सवांचा पुनर्विचार करणारी सुद्धा ही स्त्री आहे. ती म्हणते, नाग नदीच्या काठी वदती साऱ्या लेकी बाळी, भीम जयंती हीच दिवाळी, भीम जयंती हीच दिवाळी. आणि पालीमधली गुळचट गोळी चाखू सारे थोडी थोडी, तीच मुलांच्या वाढू ताटी. एकतर भीम जयंतीला दिवाळी मानू आणि पाली भाषेचा आपण अभ्यास करू म्हणते. म्हणजे स्त्रियांनी पाली भाषा शिकावं हे सुद्धा इथे वामनदादांना अभिप्रेत होतच ना. त्यानंतर मात्र कोणाच्या काव्यामध्ये मला हे दिसलं नाही की पाली भाषेचा अभ्यासही आपण केला पाहिजे स्त्रियांनी. आणखी एक अत्यंत महत्त्वपूर्ण मला एक नोंद घ्यावी वाटते की जसा हा पाली भाषेचा अभ्यासही कोण्या कवीने मांडलेला नाही आहे, तद्वतच वामनदादांनी एक गीत रचलेलं आहे. पहा, बाई तू सांगावं सांगावं साजनी ग, दिलीस का तू ठरलेली वर्गणी ग, तू मिठा मिठातून पै पैसा साठून वर्गणी आपली टाकावी देऊन.
कोणी वर्गणीला आपला काव्यविषय केलेला आहे का? मला तरी आढळला नाही. पण आपली जी रोजची रोजीरोटी आहे त्याच्यातूनही थोडासा पैसा साठवून सामाजिक योगदान देणारी स्त्री सुद्धा वामनदादांना अभिप्रेत आहे. बरं, मग ही बुद्धाची अनुयायी आहे स्त्री, पंचशील त्रिशरणाचं पालन करणारी आहे, पण ही भित्री आहे का? तर अजिबात नाही. वामनदादांना ती स्त्री सुद्धा अभिप्रेत नाही आहे. ते म्हणतात, जुनी बापाची हत्यारं धार लावून असू दे, जुनी बापाची हत्यारं धार लावून असू दे, नागविषारी असू दे, कुठे लपून बसू दे, तिथंच तुडवू पायी ग, भिवू नको तू बाई ग. तर अशा शब्दात भीमाची वाघीण आणि प्रसंगी अन्यायाविरुद्ध हत्यार परजवणारी स्त्री सुद्धा वामनदादांनी लिहिलेली आहे. बरं, आणखी एक शेवटचा मुद्दा, स्त्री पात्रांचे वर्णन सुद्धा वामनदादांनी केलेले आहे. त्यामध्ये कष्ट आणि त्यागाचे प्रतीक असलेल्या रमाई माऊली आहे, आपल्या सर्वांनाच ती गाणे माहीत आहे, त्यामुळे वेळ घेत नाही वेळेअभावी, पण जस्ट एक दोन ओळी की भीमाच्या शेजारी लावू फोटो रमाईचा, भीमाच्या आधी लावू फोटो रमाईचा म्हणतात वामनदादा. त्यानंतर राजगृहाची सून यशोधरा, यशोधरेबद्दल सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे आणि एक नाजूक भावना व्यक्त केलेली आहे की राहुल जेव्हा म्हणतो की मला हा भात नको, मला माझा ताक दाखव, तेव्हा यशोधरेच्या मनाची जी काही घालमेल होत असेल ती सुद्धा वामनदादांनी व्यक्त केलेली आहे. आम्रपालीचे चित्र रंगवताना त्यांच्या प्रतिभेला बहर आलेला आहे. गुलाबाची लाली वसे गौर गाली, पिंपळाच्या झाडाखाली आली आम्रपाली. अतिशय सुंदर वर्णन आम्रपालीचं सुद्धा केलेलं आहे. तयारीत आली, शील चाखण्याच्या तयारीत आली. सोबत आम्रपाली, यशोधरा, भीमाई, रमाई या सगळ्यांचे वर्णन केले, पण आणखी एक ऐतिहासिक स्त्री पात्राचे वर्णन वामनदादांनी केलेले आहे. महात्मा गांधींच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांचं. ते म्हणतात, कस्तुरबा केविलवाणी नेत्रांचे गाळी पाणी, कस्तुरबा केविलवाणी नेत्रांचे गाळी पाणी, ती वदे भीमाच्या कानी, हो आज तरी तू दानी, मला तू दान दे पतीचे प्राण दे, मला तू दान दे पतीचे प्राण दे. म्हणजे जे सगळं संकट जावो आणि आपलं चुडा सलामत राहो म्हणून कस्तुरबा गांधी बाबासाहेबांना विनंती करीत आहे. हे वामनदादांनी फार सुंदररित्या रंगवलेलं आहे. पुणे कराराच्या वेळेसचा तो प्रसंग त्यांनी तो घेतला आहे. एकीकडे पतीच्या जीवनाचे दान मागणारी स्त्री रंगवली आहे, सोबतच जे सीमेवर लढतात ते सैनिक पत्नीचे सुद्धा वर्णन वामनदादांनी केलेलं आहे.